C Lai World मध्ये सुरू आहे मे बिग रुपया वन डे, तेही पूर्ण मे महिनाभरासाठी. चला तर मग, मे बिग रुपया वन डेज एकदा आलात की नक्की यावंसं वाटेल. हा, ही संधी मात्र पूर्ण मे महिन्यासाठी आहे. पुरुषांसाठी formal shirts, casual shirts, T shirts, denims, trousers, स्त्रियांसाठी ड्रेस, कुर्तीज, दुपट्टा सेट्स, नवनवीन प्रकारच्या साड्या, विविध कलेक्शन, दर्जेदार मटेरियल, स्टायलिश ट्रेंड्स. आमचं शोरूम म्हणजे फॅशन प्रेमींसाठी हिट डेस्टिनेशन.
इतक्या कमी पैशात आम्हाला एवढं भारी मिळेल असं वाटलंच नव्हतं. खरंच अफलातून कलेक्शन आणि एक नंबर क्वालिटी.
तुमच्या किमतीत लग्न खरेदी आणि मे बिग रुपये वन डेज साठी आजच आमच्या C Lai World ला भेट द्या.